गावकऱ्यांच्या वाट्याला येणार मंत्रिपद. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महायुतीला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत बहुमत मिळाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून आता महायुतीचा मुख्यमंत्री देखील ठरला आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतल्यानंतर आता महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये कुणाकुणाचा समावेश होणार याची चर्चा होत असतानाच आता ह्या फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये माजलगावकर म्हणजे अर्थात अजित पवार गटाचे उमेदवार असलेले प्रकाश सोळंके यांचा वर्णी लागणार असल्याची माहिती समोर येत असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील माजलगाव विधानसभा मतदारसंघाच्या वाट्याला देखील राज्यमंत्रिपद येणार असल्याची माहिती समोर येत आहे. बीड जिल्ह्यासाठी दोन राज्यमंत्रीपद देण्यात येणार असून त्या दोन मंत्रिपदापैकी एक मंत्रिपद हे माजलगाव येथील प्रकाश सोळंके यांना देण्यात येणार असल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळत आहे. प्रकाश सोळंके हे जवळपास 5 टर्मपासून आमदार राहिलेले आहेत. त्यांना राजकीय अनुभव देखील आहे. याचबरोबर ते अजित पवार गटामध्ये ज्येष्ठ नेते असल्यामुळे आता त्यांना एकदा राज्यमंत्रीपदासाठी संधी देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील दोन मंत्रिपदापैकी एक मंत्रिपद हे माजलगावकरांच्या वाट्याला येणार असल्यामुळे प्रकाश सोळंके यांची वर्णी मंत्रिपदासाठी लागणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.